काय अक्षय, अरे जाय गाडी तरी जाते का तिथपर्यंत? परत दमलं ना राव.
अरे मग आता काम चालू आहे तिकडे, तुला माहिती आहे ना, मशनी आहेत आपल्या पोकलँड आहेत चार चार.
अरे हा, तो चार चार पोकलं ना, आता तिकडं जायचं तुला वाटत नाही का काही?
अरे मग आता जात नाही रानात गाडी कशाला, मग थोडं पाय पाय फिरले काय होतंय का?
अरे लोक बघतील तर म्हणजे नाही पाटलाचं पोरगं असं हिंडत आहे पायी पायी.
अरे काय उपयोग आहे का त्याचा, म्हशी एवढ्या जळता जळत नाही माझ्याकडे.
पण खरं आहे बरं का, तो लग्न जमाना ना थोडं म्हणजे जमाना तर असं काही वाटत नाही का?
चोळ नाही चोळ, जखमीवर मीठ चोळ माझ्या.
नाही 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 मग चल जाऊन दे, कशाला टेन्शन घेतो. अरे बोल, असंच बोललोय चाष्टावर.
काय जाऊन दे कसं ये तरी मला टेन्शन नाही यार, माझ्यापेक्षा लहान लहान पोरां झाले रे, आणि त्यांच्याकडे भलं काही का नसा ना. आता तुला माहिती आहे मशनीत हा गाड्या आहेत, घोड्या आहेत, घरीदार कसं चांगलं आहे, हा पैसा पाणी भरपूर आहे.
काय फायदा नाही ना त्याचा.
हा ना, माय म्हातारा बी बघत नाही कुठं माहिती आहे का. माय म्हातारा म्हणतो गेलतो बघायला पोरगी, हा मला नाही आवडली. अरे त्याला ना काय आवडेल, पण मला तर करू दे, मला दाखवत नाही काय.
बस. हा ते अरे मग त्यांच्या पुढं काय
अय, मी एक काम करतो, अय, तिथं पोरगी आहे चांगली.
काय मग?
अरे पण
मग आता तिसाठी काही काम करू लागतं काय तिला?
अरे वा, काय आयडिया काढली तू.
कसली आयडिया म्हणजे?
हा मग मी त्यांच्याकडे कामालाच म्हणतो, मी काय अशाला आपण दोघं ना असं म्हणू की आम्हाला कामाची गरज आहे आणि कामाला ठेवू म्हणजे कसं पोरगी मला पाठ.
पळे भाऊ, आपल्याला नाही जमणार. अरे मी काय कामाला दिसतो का तुला? तू राहा भाऊ, तुला राजा असेल तर पोरी पाहिजे.
ए चल ना चल ना, माझ्यासाठी माझ्यासाठी चल ना चल ना, अरे दोस्तासाठी येऊ ना काय, चल ना चल ना.
अरे अक्षय, अरे पण तू काम देईन का आपल्याला असे कपडे बघून?
बघू मागून सांगू काहीतरी, असं झालं तसं झालं, हे आमचं नाही आम्हाला दिले पण ते, पण चल ना माझ्यासाठी, चल ना चल ना चल ना.
आता काय पोरी पाहिजे काही करायला लावशील भाऊ.
चल ना, तेवढं ते जमलं जमलं तेवढं माझ्या लग्न.
बाबा चल बघ.
अरे पण थांब ना, तिचे आई बाप दिसते का?
हा जाऊन आता तुझ्यासाठी यावंच लागेल. पण अरे मी काय म्हणतो, ते लगेच 2 मिनिटात ओळखी त्याला. तुला माहिती ना, असं माणसं आहे ना लगेच ओळखून घेते, लगेच हे रीती. अरे कपडे बघून तर कोण काम.
अरे येड्या, तुला थोडंफार डोकं चालव ना, असंच फिरायला आलतो म्हणा, हे आमचे नाही तर मागून आणले मित्राचे आहेत म्हणा. आणि इथले नाही सांगायचं, आम्ही शेजारच्या मागच्या गावाचे असं सांगायचं, डाऊट आला नाही पाहिजे अजिबात.
हा बरं बरं,
पण ती मुलगी पटली ना रे, मा लग्न होईन राव, तेवढं तुला पुण्य लागेल माझं.
नाही लांबून आलो समा.
हा
हा का, बरं चल मग.
तेवढं हा कळून नको ते फक्त.
हा हा
हा? अरे तूच मा करा मित्र रे, चल चल पटकन.
बाई, काय ऊन ताण झालं हो.
अरे मग शेतकऱ्याचं उन्हातच काम असते शांती, का घरात बसून काम असते?
एवढं उन्हात? हा ना.
आपली पोरगी कॉलेजहून आली तरी आपल्याला कामाला मदतीला येते. हा बघ जरा, तू नुसते घरातले काम कर आणि इथं मला लावलीस रानात.
हा ते आहे बर का, पोरगी आपली कामाचीच आहे. मग काय एकटीच काम आहे काय सगळं? हा?
अरे संसार हा दोघाचा असतो, एकट्याचा नसतो बाई.
घरचं पाहायचं आणि दारचं पाहायचं. मग
ती पोरगी बघ उन्हातून आली, तिला नाही वाटत का आराम करावा बसाव?
हा बरोबर, तुमचं कशाला उगाच.
तुम्ही कोण?
अहो ते आम्हाला ना जरा कामाची गरज आहे हो, आम्हाला दोघांना.
कोणला असं का?
तुमच्याकडं बघून तर नाही वाटत.
अरे ते काय कपड्यावर नका जाऊ, हे कपडे ना आम्ही असंच इकडे फिरायला आलतो ना, मित्राचे त्यांनी दिलेले आहेत ना.
हा
म्हणजे तुम्हाला काम पाहिजे?
हा
तुमच्या पायात तर बुटन, हातात अंगठ्यान.
ते नकली ते.
अहो ते नकली हे आमचं नाही, मित्राचे येते ते आमच्या.
असं का?
मित्रांनी दिलेले आहेत.
मग त्यांना म्हणतो माझी चप्पल तुटली होती ना, मग ते म्हणला हिचा बूट घालून जा.
हा,
चार दिवस झाले हो, काही खाल्लं बी नाही आम्ही.
हा, चार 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 दिवस झाले आम्ही पण काहीच खाल्लं नाही.
इकडे वर रे तिथं.
हा आणि लई आम्ही
कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही तिकडे लांब आहे इथून.
या पलीकडले आम्ही.
काही गावाला नाव असेल ना? अरे दोन पलीकड काय
दोन.
कोणत्या वाडीचे?
ते
कुठले म्हणले?
ते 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 खालची वाडी नाही का ते?
ते आकाशवाडीचे.
अच्छा, आकाशवाडीच्याच होय.
हा
हा
अशा आकाशातून आल्यासारखे कसे अचानक आले तुम्ही?
नाही म्हणलं आता तुमचं कुटुंब काम करीत होतं, म्हणलं आता यांना कामाची गरज असेल.
हा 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 ते
आम्हालाही गड्याची कामाला गरज आहे. हा, पण आता त्याचं विचारपूस करावं लागेल ना नेमके बाबा काय कुठले.
कुठले काय?
तर आता ते झालं ते आकाशवाडीचे म्हणले हो.
हा
किती पैसे घेणार तुम्ही? म्हणजे रोजानी का महिन्यानी का वर्षानी सालानी?
महिन्याने का सालाने?
नाही चालेल चालेल राहतो ना.
काय साल?
साल
साल काय 1-1.5 लाख रुपये दिले.
काय लाख दीड लाख
अहो, तसं नाही,
मग किती?
महिने बोला. ते लाख दीड लाखाचं ते सालाचं नका सांगू मला.
10,000 एक द्या.
10,000 नाही नाही, एवढे नाही म्हणणार.
हा
8,000 रुपये देईन तुम्हाला.
आठनी.
हा, आणि दोन टायमाचं जेवण आमच्या बरोबरच.
हा.
बरं एक काम करा, नाव देऊन
बरं चालतंय ना,
नाही नाही, ऐक तू.
चालतंय. दोन टाइम जेवण आणि राहण्याची बी घरीच सोय होईल ना.
नाही नाही, ते ते आमचं तिकडं आहे वाडा, म्हणजे
नाही नाही, वाढत बिडत नाही, तुम्ही जिथं राहत असेल तिथंच सोय करा.
तिथेच राहतो.
मळ्यात एक का झोपडी आहे तिथं राहा,
नाही नाही, आम्हाला ते
नाही नाही नको,
गुराढोर आहे तिथं राहा.
घरीच राहिलं असतं आता.
मग तुम्ही सालगाडी आहेत का मालक येत तेच कळा ना मला.
आपल्या
नाही आता कसं आम्हाला भीती वाटते ना असं आम्ही दोघं.
हा.
हो, खालच्या पांदीला आपलं शेड आहे ना, तिथं ते राहते ना दोघं.
अहो नको मालकीन बाई कशाला.
नाही मग शेजारी.
हा तुमच्या शेजारीच राहतो ना, असं नाही कधी खोली खोराडा बिराडा ते राहतो आहे की नाही.
हा
आपलं ते कोंबड्याचं खुरडं चांगलं आहे का शेजारचं आपल्या घरचं?
हा मग ते चांगलं आहे, कालच झाडलं.
त्याला थोडं सारून सुरून घ्या आणि त्या कोंबड्याच्या खुरड्यात राहा.
हा
कुठं?
कॉमेडीच कर चालतंय की तसं बी आपण मी तिकडे तसंच जातो ना, चालतंय आम्हाला.
चालेल चालेल, मग ठरलं.
हा हा
8,000 रुपये महिना, दोन टाइम खाऊन पिऊन
खाऊन पिऊन.
हा हा
आणि कोंबड्याच्या खुरड्यात राहायचं आणि सगळं पडलेलं हे सगळं काम करायचं.
सगळं.
हा, मग घ्या तेवढी पेंटी ती.
चला उचला काय
हा.
हा घे रे.
मी मी हा
आमची तर शेळ्या आहे, त्यांना टाकायची.
हा हा
मी बर.
चला हो.
हा,
आणि अजून काही सगळं करीन, बाकी काही नाही. दारी बिरी बी धरीन.
शेतातलं काम गडी म्हणलं सगळं आलं त्याच्यात.
हा फक्त
चला,
धारा धारा बिरा सगळं काढायचं म्हशीचं.
हा
या कामासाठी आहे का मी?
अरे हळू बोल ना.
काय हळू बोलला? अरे मग मला ना कोणी बघितलं नाव ठेवते रे आपल्याला, येडा आहे कर तू.
अरे
अरे त्या पोरीसाठी पार काही करायला लागतं का?
अरे तसं नाही, तू आता तुला मित्रासाठी करायची की नाही?
अरे मित्रासाठी करायचंय.
हे दोस्ती का आपली?
हा, माझ्यासाठी एवढं नाही करणार तू?
उद्या त्यांचे धुणं धुवायला लावशील मला.
हा, काय होते, माझ्यासाठी करायचं.
काय?
आता ऐ, दोस्तासाठी एवढं नाही करायचं का?
अरे पण अरे कोणाला समजलं कसं वाटेल? अरे माझ्याकडे जळतं जळत नाही तेवढं आहे बाबा. चार ट्रॅक्टर तुझ्याकडे असले पॉकलेट म्हणजे काय झालं? माझ्याकडे पण नाही का?
अरे मग ऐ, चालणार मित्र नाही का आपण? माझ्यासाठी एवढं नाही करायचं का?
ए, चला ना.
आ, आलो आलो आलो.
हा, आलो आलो आलो.
उचल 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 उचल.
तू उचल ना.
अरे, उचल. आलो आलो.
हा हा, लगेच.
घे की. हा, आलो. चाल चल ना.
ए, चला ना.
हा, आलो आलो.
बरं, हे बघा, ऐका.
हा.
की माई बायको शांती आहे का तुम्हाला मस्त आता स्वयंपाक पाणी करीन. तुम्ही काय करा दोघांनी, हा बघ, हे सरपण आहे का सगळं चिचच, ते बघ त्या ढिगलवून नेऊन टाकायचं सगळं.
हा.
हा.
तिकडं एवढं लांब राहू दे, नाही तर
हा.
नाही टाकायचंय काम आहे आपलं.
अरे तुम्ही कामाला आले का फिरायला आले?
टाकतो ना आम्ही तिथे. हा, आम्ही आहे ना.
हा, मग हे सगळं सरपाट आहे का इथं सगळं मोकळं करा. इथं गहू वाळू घालायचे इथं आणि ते सगळं तिकडे नेऊन टाकायचं.
हा. हा.
मी काय म्हणतो, याला आहे ना जेसीबी लावायचा लगेच 5 मिनिटात तिथपर्यंत आहे का नाही?
हा. म्हणजे JCB फॉगलँड आहे का माझ्या घरी? हा.
नाही, मग सांगा सांगा म्हणलं लवकर काम.
अरे.
हे उचला आणि तिकडे नेऊन टाका.
हो हो हो. हा, चालतंय, उचल.
जमन का?
हा, जमतंय ना, कोण नाही म्हणलं, आम्ही करतय करतय करत.
काय?
हा, करा मग. तिला स्वयंपाक करायला सांगतो.
हा.
मग लगेच एवढं काम झालं जेवा.
आणि हिला राहू दे ना इथंच लक्ष ठेवायला आमच्यावर.
नाही नाही, तिला कॉलेजला जायचं, मी आहे ना लक्ष ठेवायला तुमच्यावर.
नाही, तुम्ही बघा ना दुसरं, तिला राहू दे आम्ही.
कॉलेजवरून आले पप्पा मी.
आली का तू?
हा.
अरे मग हिला शांतीला काहीतरी मदत करू लाग, स्वयंपाक करू लाग, भाजी करू लाग.
नाही नाही नाही, आम्हाला कोणतरी सांगन कसं उचलायचं नाही का?
हा.
मी आहे ना, मी येतो ना परत सांगायला. चला बरं ठीक आहे, चालू द्या तुमचं हा.
हा.
हा हा.
हा, हे उचल.
चला, करतो स्वयंपाक.
उचल, हे सगळं आपल्या पलीकडे नेऊन टाकायचं बघ.
ते भाई, तुला तुला सांगतो, मी नाही उचलणार बिचलणार. तुला गरज आहे ना, तू उचलून घे.
अरे, दोस्तासाठी एवढं नाही करणार?
अरे कवर दोस्तासाठी आता.
अरे कर ना माझ्यासाठी, प्लीज प्लीज. अरे कर ना, उचल उचल उचल. आहे तिथेच नेऊन टाकायचे.
तुला आहे ना, तुला नंतर बघ.
हा, मी बी घेऊ लागतो तसं, व्यवस्थित उचल.
अरे बघ हे, याला लय काटे आहेत.
अरे लागू दे काठी, चल हळूच घे. हा, तिकडे नेऊन टाकायचं.
तू नाही करू राहिला का काम?
हा, नाही, मी उचलतोय ना. हे काय तिकडे नेऊन टाकायचंय ना.
हा, मी तेच म्हणलं. एवढं मोठं तुम्हाला दोघांनाच उचलायला लय लय वेळ जाईन है ना.
अरे, नाही नाही, काय नाही, करतोय आम्ही, टेन्शन घेऊ नका. झालं का रे? इकडे ये लवकर, टाइमपास नाही करायचा.
हा.
हा, करतो, काळजी नाही. हे सगळं आम्ही दोघं हा.
पण तुमची तब्येत बघून वाटत नाही तुम्हाला होईन एवढं.
नाही होते.
उचल ना तू पण.
अरे उचलू लागणार ते म्हणते.
मी एकटं करणार नाही. हा.
उचल उचल.
नाही, आम्ही ना बरं का सोबतच असतो. लय चांगलं पोरगं आहे बरं का ते.
हा हा हा, उचल.
माझी लय काळजी घेत होते बरं का. मला लय काळजी घेत होते हो.
उचल उचल.
हा, उचलतो ना मी, उचलतो. तुला बोलायचं असेल ना काहीतरी.
हा, जा लवकर तिथे टाकून ये.
हा, मला समजलं ना, मी जातो हा.
हा हा.
तू हा, तुला बोलायचं असेल आहे का नाही?
हा, हळू जा.
बरं बरं, मी जातो हा.
हळूच हा?
हा, जातो ना हळूच, जातो ना, जातो ना हळूच जातो.
हा हा हा.
हा, जातो.
कसं आहे आता त्याला एवढी सवय नाही ना.
हा का?
पण आता कशी कामाची गरज आहे त्याला बी मला बी.
हा हा हा.
म्हणलं चला इथं दिसते तर मग बरं झालं तुम्ही तुमचे लय उपकार झाले आम्हाला ठेवून घेतलं कामाला.
हा ना.
हा.
हा, तसं मीच म्हणलं ना पप्पाला यांना ठेवून घ्या म्हणून.
हा, नाही काय नाही, आम्ही करतो की.
तसं कसं आहे ना, मला पण कॉलेजवरून येऊन करावं लागायचं सगळं.
हा हा हा.
मग म्हणलं नाही का, आई बापाचा हातभार होतो त्याच्यामुळे.
बरं ते जाऊ द्या. मी काय म्हणतो, शिक्षण विक्षण व्यवस्थित चालू आहे ना?
हा, चांगलं चालू आहे, ग्रॅज्युएशनला आता सेकंड इयरला.
हा, आणि माझं बी.
हा चालू आहे सर, त्यांचं सगळं चालू आहे.
हा.
हा, मग हे परत दुसरं.
ते पलीकडले नेऊन टाक, तिकडे टाक आणि जा लवकर, लई टाइमपास.
हा, टाइमपास नाही पण.
हाताला लागलं का तुमच्या?
नाही नाही, काय नाही होत त्याला त्याला अरे काय नाही होत, उच्चाल ना, तुला काय होतं एवढंसं लागले नाही.
नाही नाही, हे बघा ना. हा, मला काही नाही होत, मी माणूस नाही ना.
जा ते तिकडलं काढ, धर.
हा, दे काढून दे ना. नाही ना.
अरे अरे,
धर आणि जरा तिथं रचून या, लगेच येऊ नको.
लगेच नाही का?
तिथं रचव.
बर बर, रचितो ना, बरोबर बरोबर.
हा.
हे काय
जा रचव तिथं.
रचतो ना.
हा, जा जा जा.
हा
त्यांच्या बॉटल लागलं वाटतं आहे ना?
नाही काय नाही, त्याला काय लागत आहे बोटाला. पण त्याला आता कसं आहे, पण त्याचं जाऊ द्या.
हम्म,
मग बाकीचं कसं आहे, आता काम धंदे करावं बी लागतात ना. आता कसं आहे माहिती का, माझ्या लग्नाचं बी वय झालंय.
हम्म. हा हा.
आहे की नाही, कामधंदा केल्याशिवाय कोण पोरगी देणार आहे आपल्याला? आहे का?
हा, बरोबर आहे.
तुम्ही तरी पसंत करता का मला?
हा, करायला काय झालं, चांगलं आहे ना.
हा का? मग आईला काय बोलू? मग, मी आहे का पसंत?
म्हणजे?
म्हणजे कामाला हो.
हा हा हा, कामासाठी चांगलं.
कामाला कसं व्यवस्थित आहे ना.
हा हा, चांगलं काम करतात.
मग त्याच्यामुळे काय, मग आता तुम्ही कसं म्हणला पसंत आहेत म्हणून मी आता काम.
हा, नाही तसं कोणती पण पोरगी करीन पसंत.
हा हा, लय कामाचा, लय कामाचा, म्हणजे कामाचा आहे बरं का तो, कामाचा आहे ना लय तो.
हा हा
तिकडलं काढ, इथंच काय आलं, तिकडून बी आहेत ना काढायला तुला.
नाही तिकून नको, हे तिकडे काटे लागते. कामाचं आहे बरं का, लय कामाचं आहे.
हा हा.
धर ना, धर ना, ए धरू लाग ना.
हा, धरू लागतो ना, जा ना.
हा, हा, धर ना.
लय जीव लावतो मला नाही का, मला सोडल्याशिवाय कोणतं.
हा, हा.
लवकर येऊ नको, रचव तिथं व्यवस्थित रचव, आहे का नाही? मग ते नाव काय म्हणले तुमचं?
माझं नाव राणी.
आईला मला बी राणीच लय आवडते माहिती का, म्हणजे नाव आवडतं नाही का असं.
हा, असं का?
<laughs> हा.
मला वाटलं काय म्हणून.
बरं काय मग तुम्हाला आवडतं काय अजून, म्हणजे छंद?
छंद, मला गाणे म्हणायची आवड आहे.
आईला किती सेम राव, मला बी गाणं म्हणायची आवड आहे.
हा का? म्हणा बरं एक.
हा.
म्हण ना, म्हण ना गाणं, म्हण ना गाणं, म्हण ना एखादं. हा, लय भारी आहे कॉलेजमध्ये ना, त्यांनी एक नंबर घेतलाय.
हा आता कशाला आता तू.
हा. हे, म्हण ना गाणं, गाणं म्हण म्हण.
म्हणा ना.
हा नाही.
लय भारी हा.
अरे तू पटापट काम कर.
मी उचलतो हा.
मालक आले ना खवळते ना, आपलं संध्याकाळी भाकर तुकडा भेटत नाही आहे का नाही?
हा हा, नाही मी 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 उचलतो ना.
हा. अड्डा मग लागन त्यांना, लागन, पुढं व्हा पुढं व्हा.
हळूच हा, तुम्ही नका टेन्शन. हा, गाणं म्हण गाणं.
म्हणतो मी, तू जा.
हे काढू लाग थोडं. हा, येतो.
हा. हा ये. हा, तुला म्हणलंय ना तिथं रचव, येऊ नको.
नाही, रचितच ना तिथं.
तिथं रचव.
हा हा.
काय नाही.
ते जरा आणखी ताण लागली म्हणतोय ना.
हा का?
ते तिकडे पाणी बघ ड्रमला, त्या झाडाखाली.
हा, तिकडे तिकडं.
हा, तिकडे जा, माठ ठेवलाय. हा, मला बी गाणे म्हणायची आवड आहे.
म्हणा ना मग एक.
नाही, आता कसं लाज वाटते तुमच्यासमोर. नाही तर मी असे गाणे म्हणतो ना, असे नंबर पटकला होता. आता जरा घासा.
लाज वाटते?
हा, म्हणजे कसं तरी वाटतं.
नाही, म्हणा ना तरी.
हा, आता कसं म्हणायचं?
माझ्यासाठी म्हणा.
तुमच्यासाठी आता अवघडच झालं बा. आणि ते आता विसरलो ना.
विसरले?
आता बोलताच आहे ना ना त्याच्यामुळे जरा होतंय.
हा, लयच लाजू राहिले तुम्ही.
हा
हा.
हा, हा, वहिनी.
इकडं काय?
ते कुठं काय आपलं?
दीदी तू
हा, आले होते मी भाऊला भेटायला.
चला ये सर, आता बस झालं, मी नाही उचलला.
यो पण
ते आपल्या इथं कामाला ठेवलेत नाही यांना दोघांना.
कामाला आपल्या इथं काय गरज पडली कामाची यांना?
हा, महिन्यावारी. हा, 8,000नी.
बापरे, हे तुमच्यासारखे ना 10 ठेवतील कामाला. एवढे श्रीमंत, एवढी प्रॉपर्टी आहे. आणि आमच्या गावातले पाटील आहेत का, त्यांचं पोरग आहे हे.
आमच्यासारखे पडलंच पोरगं की.
हा, मित्र आहे.
आणि हे
वहिनी जाऊन द्या आता, काय कुठं बोबाट करू नका. याला तरी म्हणत होतो मी, मला नाही जमणार हे काम बिम.
हा.
बोबाटा म्हणजे तुमचं जे आहे ते सांगितलं.
बाई,
मी तर काय करता.
पण ते मी काय म्हणतो, हा.
तुम्ही इथं काय करता वहिनी पण?
हे ही माझी गुरु बहीण आहे आणि हिचे जे वडील आहेत का ते माझे गुरु बाप आहे.
हा हा का?
हा, म्हणून मी त्यांना भेटायला आले.
पण तुम्ही तिकडं आकाशवाणीत नका बोबाट करू, माझं बी काम करीत होतो म्हणून येऊन
हा.
काय माझ्या बहिणीसोबत लग्न करायचं काय?
चौ घातली माझी.
हा.
मला तर काहीच कळना. पप्पा, ओ पप्पा, इकडे या बरं.
ते माणूस लय बेकार दिसतो भाऊ तुमच्या बरोबर मला.
काय रे, काय झालं?
अहो, यांचं काय चाललंय मला काहीच कळना.
दादा कसे आहेत?
अरे वा वा, तू कशी आहेस?
मस्त आहे.
मजेत आहे ना?
हा हा, बरे बरे.
पाहुणा बरं आहे का?
तुम्हालाच भेटायला आलते, तेवढं ते आमच्या गावातले दिसले मला.
हा हा.
मला इकडे कसं काय आले हे?
हा, आकाशवाणीचेच ना.
म्हणजे हे तुमच्या त्याच गावातले आहेत का आकाशवाडीचे?
अहो, आमच्या गावातले पाटील नाही का, एवढे मोठे श्रीमंत माणूस, त्यांचा मुलगा आहे हा.
मग ही नाही का आकाशवाणीची?
हा.
अहो दादा सांगतो, एवढी प्रॉपर्टी एवढी प्रॉपर्टी ना आपल्यासारखे 10 विकत घेतील असे.
मग इथं कशाला आले?
ते म्हटले की ही तुमची पोरगी आवडली त्यांना, लग्न करायचं म्हणून असं नाटक करू राहिले ते कामाचे.
अरे मग हे आमच्याकडे कामाला म्हणून आलेत, म्हणजे हे कामाला नाही आलेले.
हा,
अहो पण तसं नाही, मला तुमची मुलगी आवडली मग डायरेक्ट कसं बोलणार? आणि घरचे बी बघत नाही, म्हणलं आता मीच प्रयत्न करा.
तरी म्हणलं हे मग असे म्हणत होते, नाही नाही, ह्या मुलीलाच राहू दे इथं आमच्या देखभालीला, आमच्या मुलीलाच राहू दे इथं देखभालीला.
मामा
ते तर म्हणे की
अरे अरे अरे
सरळ सरळ सांगू का मामा, तुमची पोरगी माझ्या मित्राला आवडली, देऊन टाका.
हा,
हा, ते तसं नाही, ते काम करायला सांगत असतं ना, हे उचल ते उचल, ती सवय त्याला, ते एवढं नका मनावर घेऊ.
हा नाही
मग ते काय सामान आहे का तिला उचल घे करून?
नाही, पण दीदी
नाही नाही.
हा.
नाही, देऊन टाका, मी सरळ सरळ बोललो वहिनी.
हा.
झालं सरळ सरळ.
पण तुला बाप आहे ना?
आहे ना.
हा.
ऐका ना दादा, माझं ऐका.
दिदे.
हा.
तुम्ही ना यांच्या घरी जा.
हा.
डायरेक्ट मागणी घाला मुलाची. इतकं मी सांगते, पोरीचं इतकं भलं होईल ना आयुष्याचं, खरंच सांगते, खूप चांगलं. डोळे झाकून पोरगी देऊन टाका.
ते मग आता यांच्या संग चर्चा करण्याऐवजी त्यांच्या
हा, हा. चार पोकलँड आहे, चार पोकलँड.
माहिती ना मला,
असं का?
हा,
माहिती आहे.
अरे तू जरा
दिदे, हे तर म्हणले आम्ही कोंबड्याच्या खुड्यात राहायला तयार आहे.
अगं तुझ्यासाठी खोटं चाललं होतं वाटतं.
अरे ते तुझ्यासाठी खुरड्यात काय ते रोडवर राहतील ती.
आता
चार बंगले. नाही सांगायचं काही, काहीच नाही सांगायचं.
बरं आहे, तू जोडायचंय का तोडायचंय तुला?
नाही जोडायचं जोड, काही नाही सांगायचं.
जरा गप्प ना.
आता ते काय बंगले चार भोगल्या, आम्हाला काय त्याचा उपयोग आहे का?
ते ना
नाही म्हणजे
तुम्ही स्वतः या आणि बघा काय काय ते.
मला राहील नाही.
अरे तुला राहीन उपयोग, पण मी जातो त्याच्या आई वडिलाला विचारतो रीतसर
हा.
हा
रीतसर त्याला
पण दीदी सांगते ना, मी जाते, एक काम करते त्यांना.
हा, झालं मग.
हा
लगेच.
हो दादा, बहिणी बहिणी
हा हा.
अरे येडी आहे का तू आहे?
ऐका ना, बहिणी बहिणी एका गावात राहते, विचार करा ना.
हा.
अरे ती तुपल्या आहे काय म्हणन मला, मला जीवच मारीन ती.
10 तोळे देऊन टाकू त्यांना.
आहे.
हा, मग नाही का काहीच नाही.
हा, म्हणजे गिफ्ट देऊ, बक्षीस देऊ काय आपण भरपूर देऊ.
हा,
आम्हाला काय घ्यायचं नाही, उलट आम्ही देऊ तुम्हाला, फक्त
हा,
हा हा.
पोरगी द्या.
पोरगी द्या भाऊ. हा
पोरगी भेटली तुम्हाला?
हा म्हणजे आता सगळ्या.
झालं राजी.
अरे अजून काहीच नाही झालं, अजून हळद लागायची, अजून सगळं.
आवडले आवडले. करू करू.
करते ना ते सगळं.
हा.
हा.
आणि ते हळद बिळद पण करावं लागते का?
अरे
तशी नेले जमत नाही का?
अरे रीतिरिवाज नुसार करू ना आम्ही काय तू जरा.
गप.
कसे मित्रांसोबत फिरता तुम्ही काय माहिती.
नाही आता त्याला बी माझ्यापेक्षा डबल आनंद झाला, कारण की त्याला माहिती ना बराच दिवस झाला राखडलो होतो.
अरे पण
हा हा.
आणि
आम्हाला भावकी विचारते ना बुवा, काही बघ याचा घे बोला चाली झाली का, बघा बघी झाली का, का डायरेक्ट पोरगी दिली आणि लगेच घेऊन गेले.
नाही दादा, दादा तुम्ही ना काही विचार नका करू, डोळे झाकून पोरगी नेऊन टाका, मी सांगते ना, माझ्यावर भरोसा नाही का तुमचा?
ठीक आहे, दिली तू म्हणती तर.
है एक काम कर, चल उचल सरपंच, चल
हा.
ए, सरपण बिरपण आता कुठं आहे?
आणि तिकडे आपण त्या राहिलेला पगार
गबस.
आता पगार पाहिजे का? पाटील आहेत ना तुम्ही?
निघा बाहेर निघा, जमले जमले.
चला घरी.
झालं झालं, नाटक नको करू.
आता
हा.
पाहुणचार करा आणि आपल्या घरी चला, आणि मग जा तुमच्या घरी.
चला घरी.
डायरेक्ट घरी जायचं आपल्या.
इकडं इकडं चला.
चहा चहा पाणी.
नाही चहा नाही.
चला चला, चहा पाणी.
चला. लय बोलत नका जाऊ ना, टमाटमा मोडता का जोडता, चला.
नाही नाही, हा. माझ्या मित्रासाठी आयला मित्राचं. चल सरपण उचली तुम्ही. अरे संपलं का नाटक? आला.